मित्रांनो, तुम्हाला वेगवेगळ्या विषयावरच्या कविता आज ऐकायला मिळणार आहेत. तुम्ही पुस्तकामध्ये कविता वाचता, ऐकता, तुम्हाला शिकवल्या जातात, चालीवर म्हणूनही घेतल्या जातात, परंतु त्या पुस्तकातल्या कविता ज्या कवीने लिहिलेल्या असतात ते कवी तुम्ही पाहिलेले नसतात. ते त्यांचं फक्त नाव तुम्हाला कळतं. ते कवी कुठेतरी त्यांच्या गावाला, त्यांच्या शहरामध्ये कुठेतरी असतात. त्यांनी लिहिलेली कविता पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेली असते. आज असा योग आहे की आज ज्या कविता आमच्या तोंडून तुम्ही ऐकणार आहात ह्या तिकडच्या त्या कुठल्या कवींच्या नाही आहेत. ह्या कविता आमच्या आहेत, आम्ही लिहिलेल्या आहेत, आम्हाला सुचलेल्या आहेत, आम्ही शब्दबद्ध केलेले आहेत. हे आमचे शब्द आहेत, त्या शब्दातले भाव आमचे आहेत, ते अनुभव आमचे आहेत, ते आम्ही आज तुमच्याशी शेअर करणार आहोत. आणि म्हणून या मैफिलीची मी आता या ठिकाणी अधिक वेळ न घेता सुरुवात करतो. सुरुवात करताना मला मगाशी वेळेअभावी बोललो नाही, परंतु भावलेली एक गोष्ट अशी आहे, मी कोणाजवळ तरी नंतर बोलून दाखवलं. आमच्या आजच्या सत्कार मूर्ती मीरा मॅडमची कन्या डॉक्टर किरण, तिला राहवलं नाही म्हणून तिने तिच्या भावना व्यक्त केल्या आणि भावना व्यक्त करायला आल्यानंतर तिने आपल्या मम्मीकडे बघून आई शब्द उच्चारला आणि मला कळलं की ती मम्मीला आई म्हणते. पूर्वी आम्ही सर्व आईला आईच म्हणत असू, नंतर हळूहळू आईची मम्मी होत गेली, कधी झाली आम्हाला कळलं नाही. मम्मीची मम्मा होत गेली, मम्माची मॉम होत गेली, अजून काय काय होत जाईल मला माहित नाही. परंतु आई शब्दामध्ये जी ताकद आहे ना, ते मम्मी बिम्मी त्याच्यामध्ये नाही येते, ते कुठून तरी असं उष्ण बाहेरून आलेलं आहे. परंतु हे बाहेरचं आम्हाला जास्त आकर्षित करतं म्हणून ते आम्ही स्वीकारलेलं आहे. ज्या ज्या मुली किंवा जी मुलं आईला आई म्हणतात ना, त्या आई एका शब्दात सगळं विश्व सामावलेलं आहे, सगळं विश्व सामावलेलं आहे. तुम्हाला एक सांगू, आता यातले बरेच जण मम्मी म्हणतात, कोण कोण म्हणतात हातवर करा, प्रामाणिकपणे करा, मम्मी म्हणतात बघा, ऐंशी टक्के मुलं मम्मी म्हणतायत, बरोबर? हात खाली करा. आता त्यातली गंमत आहे का, कविता ऐकण्यापूर्वी गंमत आहे का? मम्मी या शब्दाचा अर्थ काय होतो आणि आई या शब्दाचा अर्थ काय होतो? दक्षिण आफ्रिकेमध्ये इजिप्त नावाचा देश आहे, तिथे पूर्वीच्या काळी एखादा राजा किंवा सरदार मेल्यानंतर त्याची जी काही डेड बॉडी, मृत शरीर असायचं, त्याला भारतातून नेलेले मसाल्याचे पदार्थ लावले जायचे. आपण लोणच्याला लावतो ना, लोणच्याला, लोणच्याची कैरी वर्षभर कशी टिकून राहते बरणीमध्ये, त्याचं कारण त्याला मसाल्याचा लेप दिला जातो. त्या डेड बॉडीला मसाल्याचा लेप दिला जायचा. ती डेड बॉडी एका काचेच्या पेटीमध्ये बंद केली जायची. ती काचेची पेटी एका ठिकाणी ठेवून तिच्या भोवती एक खोली बांधली जायची आणि खोली भोवती एक मोठी इमारत बांधली जायची, तिचं नाव आहे पिरॅमिड. पिरॅमिड तुम्हाला माहिती आहे. त्या पिरॅमिडच्या आत असलेली खोली, त्याच्यात असलेली काचेची पेटी, त्याच्यात असलेला तो मृतदेह, मसाल्याचा पदार्थ लावलेला, त्या मृतदेहाचं नाव असतं मम्मी.
मम्मी शब्द कुठून आला तर त्या मृतदेहाला मम्मी म्हणतात. आम्ही आमच्या जिवंत आईला मम्मी म्हणू लागलो. मन मेलंय का आमचं? भावना मेल्यात का आमच्या? आई शब्दात असं काय जाणवलं कमी आम्हाला, काय उणीव जाणवली की आई म्हणायला कमीपणा वाटतो, मम्मी म्हणायला भूषण वाटतं, आनंद वाटतो. आपली संस्कृती, आपले संस्कार कुठे चाललेत याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि हा विचार, हा संस्कार देण्याचं काम तुम्हाला कोण करील तर ते नक्कीच कविता करील. म्हणून आईवरची पहिली कविता मी खास आमच्या डॉक्टर किरण गेल्या, त्यांना ड्युटीला जायचं होतं, पण मी त्यांच्यासाठी मागाशी मनात आलं होतं की आई कवितेने सुरुवात आजच्या मैफिलीची करायची. किती गोड आवाजात आई म्हटली ती, डॉक्टर झाली ती, शिकली आहे बघा किती शिकली, डॉक्टर झाली, पण तरी आपल्याला जिने जन्म दिला त्या माऊलीला ती आई म्हणते, याच्या इतका गोडवा नाही. आणि म्हणून बघा आई कशी असते ते कवितेतून तुम्हाला ऐकवतो. भूक आमची बघून करी उसने पासने. आम्ही तुमच्यासारखे शाळेत असताना आमच्या आईची परिस्थिती काय होती? भूक आमची बघून करी उसने पासने, आठवते अजूनही तिचे उपाशी निजने, आठवते अजूनही तिचे उपाशी निजने, धुर चुलीचा सोसून करी माया घरावर, फक्त माझ्यावर नाही, धुर चुलीचा सोसून करी माया घरावर, आणि रडता रडता हसू तिच्या ओठावर, आणि रडता रडता हसू तिच्या ओठावर, रोज झिजून झिजून केली शरीराची माती, रोज झिजून झिजून केली शरीराची माती, मातीतून रुजताना किती जोडलीस नाती, मातीतून रुजताना किती जोडलीस नाती. अशी ही आई जी आहे त्या आईवरची एक कविता मी तुमच्या समोर ठेवतोय. कविता दोन प्रकारे सादर होते मित्रांनो. एक कविता चालीमध्ये सादर होते, तिला तरन्नुम असं म्हणतात, आणि गद्यातून सादर होते तिला तहेत सादरीकरण असं म्हणतात. तर ह्या गोष्टी आता आमचे हे मित्र चांगले अवगत करतायत आणि छान लिहितायत. <clears throat> थोर तुझी माझी माया, थोर तुझी माझी माया, तिची करुण कहाणी, तिची करुण कहाणी, थोर तुझी माझी माया, तिची करुण कहाणी, वाहे लेकरांच्यासाठी तिच्या डोळ्यातून पाणी, वाहे लेकरांच्यासाठी तिच्या डोळ्यातून पाणी, माय राबते घरात, माय राबते दारात, माय राबते घरात, माय राबते दारात, गाते जात्यावर उवी माय जनीच्या स्वरात, गाते जात्यावर उवी माय जनीच्या स्वरात, माय माखते मातीत, माय खपते शेतात, माय माखते मातीत, माय खपते शेतात, तिच्या मळ्यात पाखरे किती हक्काने येतात, तिच्या मळ्यात पाखरे किती हक्काने येतात. माय उन्हात तान्हात किती सोसते चटके, माय उन्हात तान्हात किती सोसते चटके, नाही दिसू देत कधी पाणी डोळ्यात लटके, नाही दिसू देत कधी पाणी डोळ्यात लटके, दुःख सोशीत राहते आम्हा पोषित राहते, दुःख सोशीत राहते आम्हा पोषित राहते, झोपुनी अर्धपोटी माय खुशीत राहते, झोपुनी अर्धपोटी माय खुशीत राहते. उभे जाळते आयुष्य तरी संसार तोट्यात, उभे जाळते आयुष्य तरी संसार तोट्यात, रडे दाबून हुंदके माय गाईच्या गोठ्यात, रडे दाबून हुंदके माय गाईच्या गोठ्यात, नका विचारू कुणी माय केवढी केवढी, नका विचारू कुणीही माय केवढी केवढी, ना कधी कळायची नाही माय आभाळा एवढी, कधी कळायची नाही माय आभाळा एवढी. आणि शेवटच्या चार ओळी ऐका. नाही आईला उपमा, आई देवाहून मोठी, नाही आईला उपमा, आई देवाहून मोठी, असू दे रे देवा सदा तिचे नाव माझ्या ओठी, तिचे नाव माझ्या ओठी, तिचे नाव माझ्या ओठी. धन्यवाद.